दिव्यांग बांधवाचा निधी वाटपावरून दिव्यांग बांधवांनी आमदार हेमंत पाटील व आमदार बालाजी कल्याणकर यांच्या घरासमोर अर्धनग्न आंदोलन केले. दिव्यांगांचा निधी दरवर्षी 30 लक्ष रुपये निधी दिव्यांगासाठी राखीव असतो, पण तो निधी दिव्यांग बांधवांना मिळत नसून त्याचा इतरत्र वापर केल्याचा आरोप दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष राहुल साळवे यांनी केला आहे. आमदार हेमंत पाटील व आमदार बालाजी कल्याणकर यांच्या घरासमोर दिव्यांग बांधवांनी आंदोलन केले व जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात दिव्यांग बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, दिव्यांग वृद्ध मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य आणि सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दरवर्षीचा 30 लक्ष रुपये हा खर्च करावा या मागणीसाठी सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज खरं तर 15 जूनपासूनच आम्ही आक्रोश मोर्चा आणि भीकमागू आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. यापूर्वी आम्ही माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण साहेब, त्यांची कन्या श्रीजया चव्हाण मॅडम, त्याच्यानंतर राजेश पवार आमदार यांच्या घरावर केल्याच्यानंतर आजचा हा दुसरा टप्पा होता. या दुसऱ्या टप्प्यामध्ये विधान परिषदेचे विद्यमान आमदार हेमंतभाऊ पाटील साहेब आणि नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या निवासस्थानावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून आज अर्धनग्न अवस्थेमध्ये भीकमागू आंदोलन आम्ही केलं आहे. यांची आमची प्रमुख मागणी म्हणजे स्थानिक आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा राखीव निधी 30 लक्ष रुपये हा आजपर्यंत खर्च नाही झाला. 2016चा शासन निर्णय आहे, 2023मध्ये सुधारणा झाला, परंतु आमदारांनी ते खर्च नाही केला. दुसरी प्रमुख मागणी आमची अशी आहे, आजच्या या महागाईच्या जगामध्ये 1500 रुपयामध्ये संजय गांधी निराधाराच्या मानधनामध्ये माझ्या दिव्यांग बांधव भगिनीचं असं उदरनिर्वाह होत नाही, तरी संजय गांधी निराधाराची मानधन अनुदान हे वाढवण्यात यावं, ही एक आमची मागणी होती. या मागणीच्या अनुषंगाने आम्ही आज आक्रोश मोर्चा तथा अर्धनग्न भीकमागू आंदोलन केलं. या आंदोलनाची दखल म्हणून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर साहेबांनी आमच्या आंदोलनकर्त्याची भेट घेतली. भेट घेऊन आम्हाला आश्वासन दिलं की उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे, उद्याच्या अधिवेशनामध्ये तुमच्या दिव्यांगाचे प्रश्न मांडणार आणि दिव्यांगासाठीचा जो 30 लक्ष रुपये जो निधी आहे हा दिव्यांगावरच खर्च करणार, इतर कुठं विकास निधीवर खर्च केला जाणार नाही. आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना यातलं मानधन कसं वाढवता येईल यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चा करून आता अधिवेशनामध्ये प्रश्न मांडणार असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर हेमंतभाऊ पाटील हे उपस्थित नसताना त्यांनी त्यांचे वडिलांना इथं आम्हाला निवेदन स्वीकारण्यासाठी पाठवले. एक वयोवृद्ध आमच्या वडिलासमान व्यक्ती आल्यामुळं आम्ही त्यांचा आदर केला आणि मान ठेवला. त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलं आणि आमच्या सदरील जे काही मागण्या आहे, आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला निधी खर्च व्हावा आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन वाढ व्हावी यासाठी आम्ही आज निवेदन दिलं आहे. आणि